आपण पाहत आहात प्रेस मीडिया न्यूज जुन्या भांडणाचा राग मनात धरून घरावर हल्ला करणारी दोन आरोपींना अटक तर चार फरार जुन्या भांडणाचा राग मनात धरून सहा जणांनी धारदार शस्त्रे व लाकडी दांडक्याचे धाक दाखवून एकाच्या घरावर हल्ला करून त्याला जिवे मारण्याची धमकी दिल्याची घटना कदमवाक वस्ती तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील इंदिरानगर परिसरात रविवार तेरा एप्रिल रोजी पहाटे पावणे चार वाजेच्या सुमारास घडली आहे या प्रकरणी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात सहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय तर पोलिसांनी यातील दोघांना चोवीस तासाच्या आत जेरबंद केलंय या प्रकरणी विनोद साहेबराव झेंडे वर्ष अडतीस राहणार लोणी स्टेशन इंदिरा नगर कदमवाक वस्ती तालुका हवेली जिल्हा पुणे यांनी फिर्याद दिली आहे यावरून फिरोज महम्मद शेख वय वर्ष एकोणतीस राहणार घोरपडे वस्ती लोणी स्टेशन कदमवाक वस्ती तालुका हवेली जिल्हा पुणे प्रसाद थोर राहणार लोणी काळभोर तालुका हवेली यांना अटक करण्यात आली आहे तर असलम अणवर शेख वय वर्षे पंचवीस राहणार नगर झोपडपट्टी कदमवाक वस्ती लोणी टेशन तालुका हवेली जिल्हा पुणे इतर तीन अनोळखी इसम फरार झाले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी व आरोपी यांची यापूर्वी भांडणं झाली होती या भांडणाचा राग मनात धरून फिरोज शेख प्रसाद जेटी थोर व त्याचे चार इतर सहकारी हे झेंडे यांच्या घरासमोर धारदार शस्त्र व लाकडी दांडके घेऊन आले त्यांनी झेंडे यांना जीव्या मारण्याची धमकी दिली व घराच्या दरवाजावर धारदार शस्त्रानं तसेच लाकडी दांड्यानं मारहाण करून दरवाजाचं नुकसान केलं तसेच रिक्षाची काच फोडली घराशेजारील बाबा पान शॉपच्या शटरवर धारदार शस्त्राने हल्ला करून शॉपचं नुकसान केलं या प्रकरणी विनोद झेंडे यांनी लोणी काळभोर पोलीस ठेवण्यात त्यानुसार सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे गुन्हा दाखल होताच लोणी काळभोर पोलिसांनी फिरोज शेख व प्रसाद जेटीथोर याला चोवीस तासाच्या आत बेड्या ठोकल्या तर उर्वरित चार आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांचं पथक मागावर आहे पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सर्जेराव बोबडे करत आहेत